मित्रांनो, सन 2025मध्ये राज्यात अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. तर मित्रांनो, काल जो GR प्रसिद्ध करण्यात आला होता महसूल व वन विभागामार्फत, त्यात नांदेड जिल्हा व त्यातील तालुके समाविष्ट नव्हते. तर मित्रांनो, आज 10 ऑक्टोबर 2025 रोजी एक शासन निर्णयाद्वारे नांदेड जिल्हा आणि त्यांचे या तालुके या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, नांदेड जिल्ह्यातील कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर व उमरी इत्यादी 16 तालुक्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या अगोदरच्या GRमध्ये 31 जिल्हे 253 तालुक्यांचा समावेश होता. आता आजच्या या नवीन सुधारित GRमध्ये एकूण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्हे आणि 347 तालुक्यांचा आता समावेश करण्यात आलेला आहे. लवकरच मित्रांनो, दिवाळीपूर्वी आता शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.